तर जय महाराष्ट्र मित्रांनो, तर आज मी चाललो माझ्या गावाला, म्हणजे नगाजी पारडी, विदर्भातले पंढरपूर म्हणून ओळखल्या जाणारे माझं गाव। तर चला मग घेऊन जातो तुम्हाला तिथे। किती छान प्रकारे दहीहंडी पण फोडतात लोक व आपले श्रद्धालू येतात, आपले मन व्यक्त करतात महाराजांच्या याला। खूप लोक येतात असे, अनेक अनेक गावचे लोक येतात, खेडापाडावरचे लोक येतात, पण सिटीतले पण येतात आपल्या। तर चला मग घेऊन जातो तुम्हाला गावाकडे, चला। तर बघू शकता आम्ही निघालो विदर्भाच्या पंढरपूरला, म्हणजे आमची नगाजी पारडीला। तर दाखवतो तुम्हाला रस्ता आता, चला। इथून सरळ सरळ जावं लागते। बऱ्यापैकी सीधा सीधा जावं। इकडल्या साईडला पलटून जायचे बऱ्यापैकी। हा नांदगाव रस्ता आहे। नांदगाव चौरस्त्यावरून डाव्या साईडने वळून जायचं। ते पेट्रोल पंप आहे। सरळ सरळ चालला जायचं, म्हणजे आपला गावचा रस्ता लागू येते नांदगाव। असंच नांदगाव रस्त्याने चाललं जायचं, बड्या की सरळ सरळ यायचं। कोणी पण सांगू शकते नगाजी पारडीचा रस्ता। तुम्ही यात्रेच्या दिवशी येऊ शकता, दहीहंडीची यात्रा। मग दिवाळीला पण राहतात यात्रा। तर चला भेटूया गावात। तर सगळेजण आता दिंडी चालली पारडीला, ते पण नांदगावची बहुतेक पण मला वाटते, पाहून घ्या लागेल दिंडी। असे आपले नांदगावचे श्रद्धालू आहे, खूप सारे असे लोक दिंडी पण घेऊन येतात वाटते। अशा प्रकारे दिंडी विंडी राहतात, हर एक प्रकारे लोक घेऊन येतात आपल्या श्रद्धापूर्वक। तर चला भेटूया गावामध्ये गेल्यावर। फायनली गावामध्ये पोहोचला, तर चला मग भेटूया, दाखवतो तुम्हाला बड्या की मंदिर व दुकानं कसे आहेत, भक्त कसे येतात, तो सगळेच दाखवतो तुम्हाला दहीहंडीपर्यंत व्हिडिओ, तुम्हाला सगळंच काही दाखवतो। चला भेटूया नंतर मंदिराकडे। तुम्ही तर बाई पाहू शकता तुम्ही, आता इथून दुकानं चालू होऊन राहिले, म्हणजे ना हर एक प्रकारचे दुकान लागून आहे, इथून चालू होतात दुकान लाईन। थोडे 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 दुकान। नड्डे वड्डे दुकान। थोडे थोडे आता दुकान लागणे चालू होऊन राहिले, नंतर पुन्हा आणखी गर्दी वाढणार आहे। सगळं ह्या पोळ्यासाठी बडे की नंदी वंदी आहे, ते घेऊन घे जायला लागेल।
बऱ्यापैकी माळीवाडी आहे इकडे, घेऊ शकता. दुकानदार आहे बरोबर पाहते याच्यात तुम्ही लोक. चला भेटूया मंदिरात. पूजेचे सामान आहे. या पायऱ्या चढा लागेल. ह्या पायऱ्या बड्यापैकी चढत चढत जायचं, बड्यापैकी वरती चाललं जायचं. वरती गेल्यावर मंदिरात दर्शन करू. चला, द्वितीय द्वार आहे, इथून प्रविष्ट करावं लागते. तर चला मग अंदर जातो. तर पाहतो, जर तुम्हाला व्हिडिओ बनवून भेटला तर सांगू शकतो. अंदरचा व्हिडिओ बनवून तर ठीक, नाही तर इथे भोजनचा कार्यक्रम केला आहे, भोजन होऊ शकते. महाकाल्याचा कार्यक्रम आहे. भेटूया नंतर अंदरच्या व्हिडिओमध्ये. तर भेटूया नंतर. पालखी. तर हे विठ्ठल मंदिर आहे. इथे स्वयं विठ्ठल माऊली आले होते आपल्या मंदिरामध्ये. नगाजी महाराजांनी सांगितलं होतं त्याला यायला. ते कहाणी मला तेवढी माहीत नाही, पण इथे विठ्ठल आलते होते म्हणते. तर आले होते म्हणजे त्याच नावाने त्याला ओळखल्या जाते का इथे विठ्ठल आले होते आणि विदर्भातले विठ्ठल माऊली ओळखले जाते, असं काहीतरी आहे वाटते ते. त्यानंतर भेटूया व्हिडिओमध्ये. पाहू शकता आता बड्यापैकी दिंडी बिंडी आली आहे, लोकांची गर्दी वाढलेली आहे. पाहू शकता रे बाबू, गर्दी झालेली आहे. इथं आपल्या दहीहंडी फुटण्याची वेळ आहे आपल्याला. तर भाई, इथं काला भेटते, भाई, कालासाठी लाईन आहे.
तर गाईज, अशा प्रकारे ते आपले लोटांगण जाऊन राहिले, ते आपले श्रद्धापूर्वक करतात, त्याच्या मनोकामना पूर्ण होतात. दहीहंडीसाठी लोक तयार होऊन राहिले. आता जे लोटांगण गेले आहे ते आपले श्रद्धालू आपलं पूर्ण काम करतात. आता चला दहीहंडीच्या जागी चाललो जातो. चला. इथे झाली आता गर्दी. तुम्हाला क्लिअर तर काही व्हिडिओ दिसू नाही शकेल, पण चला व्हिडिओ. हा जे जागी स्तंभ इथे फोडला जात.
आले जे भेटलं ते तिथं पुरा महाप्रसाद आपल्या हातात घ्या.
तर भाई, खूप गर्दी होती, इतकी गर्दी काय बोलायचं काम नाही. पाहू शकता तुम्ही, बढियापैकी गर्दी झाली आहे. ते दहीहंडीसाठी महाराज उभे आहे वरती.
तर भाई, तुम्ही पाहू शकता काल्यासाठी लोक काय काय करून राहिले, छत्री बी घेऊन राहिले आहे, आपले दुपट्टा जे काही भेटले ते. एक एक काल्याचा एक एक दाणा पण महत्त्वाचा आहे. ते म्हणजे स्वयं विठ्ठल आले होते त्या गावाला, तर एक एक दाणा पण महत्त्वाचा आहे. तर पाहू शकता तुम्ही कशा प्रकारे लोक हे करून राहिले, पाहू शकता तुम्ही. तर भावांनो, इतकी गर्दी वाढली होती काल्यासाठी काय बोलायचं कामच नाही, कारण की एक एक काल्याचा दाणा महत्त्वाचा होता. किती लोक श्रद्धापूर्वक पहा कसे कसे एक रुमाल पण घेऊन राहिले, हात पण वरती करतात. एक एक दाण्यासाठी लोक हे करायला लागते, कारण की विठ्ठलाचा आहे हे दहीहंडी, तर सगळ्यांना आपल्या श्रद्धापूर्वक सगळेजण आपले येऊन राहिले आहे. इतकी गर्दी वाढली आहे का बोलायचं काम नाही. अशा प्रकारे यात्रा समाप्त झाली आहे. तर बघू शकता किती मोठी
हा, हॅलो.
गाड्यासाठी लाईन लागू आहे. मंदिर खूप दूर आहे. चलो, भेटूया नेक्स्ट व्लॉगमध्ये.